नमस्कार मैत्रिणींनो, Gayatri Designer मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अस्तरचे डिझाईनचा गळा आणि गोपी पॅटर्न अशा पद्धतीचं ब्लाऊज कट करणार आहोत. तर ते तुम्हाला मी आता कट करून दाखवते. हे अस्तरचं अस्तरचं मी कट केलेलं आहे. अशा पद्धतीने आपले काप तयार केले, हे तुम्हाला दिसतच आहे. अशा पद्धतीचे हे आपलं मापाचं ब्लाऊज. तर आता आपल्याला अस्तरच्या साडीच्या ब्लाऊजवर हे कट करायचं आहे. तर आता या ब्लाऊजला काट आहेत अशा अशा पद्धतीचे अशा पद्धतीचे आणि आपल्याला गोपीबाईसाठी काठ घ्यायचे नाही, तर आपण अशा पद्धतीने कट करू. तर आता हे अशा पद्धतीने दुप्पट तर हा एक काठ आपल्याला मागच्या फ्रंटवर घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा आपण मागचा फ्रंट घेऊ. आपण यावर ठेवून अशी कट करून घेऊ. मागचा फ्रंट डिझाईन आपण नंतर टाकणार आहोत. हे साईड पट्टी, ही साईड पट्टी. आता कटोरी. ही कटोरी. क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी आपण या भागावर घेऊ अशा पद्धतीची. ही क्रॉस पट्टी. आता आपले पूर्ण ब्लाऊज झालं, फक्त बाईच राहिली कट करायची. बाई उंची आता आपल्याला एवढीच शॉर्टमध्ये बाही घ्यायची आहे. उंची अशी तंतोतंत पाच पाच तर आपण सहा घेऊ. अशा पद्धतीचा आपण दुप्पट कापड घेतला आणि तो चौपट अशा पद्धतीने अशा पद्धतीने वर काट घेतला म्हणजे आपल्याला माप टाकायच्या वेळेस सोपे पडेल. आता उंची आपण सहा घेतली. प्लेटसाठी आपल्याला पाच सहा सात घेता येते, तर आपण सात घेऊ. कापड नसला पाच घेतले तरी चालते, पण कापड असला तर सात आठ घेतले तरी चांगल्या प्लेट येतात बाहीसाठी. आणि इथं आपल्याला समोर बाहीचे माप टाकायचे, एवढं माप आपण जास्तीचं घेतलं तर आपलं नेहमीप्रमाणे सहा सहा आणि आकार देण्यासाठी तीन, हा पॉइंट आणि हा पॉइंट तिरप्या लाईनमध्ये अशा पद्धतीने जोडून घेतला आणि दहाचा मध्ये पाच, अर्ध्या इंचानी वर पाच, अर्धा इंच वर आणि अशा पद्धतीच्या इथं आपण नेहमीप्रमाणे माप टाकलं. इथं प्लेटसाठी म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने प्लेट घ्यायची आहे, म्हणून आपण इथं पाच सहा सात म्हणजे सात इंच जास्त घेतलं. जर आपल्याजवळ कापड नसता तर आपण इथं पाच इंच जास्त घेतलं असतं. बाकी आपलं माप त्याच्यासमोर बाहीसारखं. आता आपण कट करू. आता खालून बंद भाग घेतला म्हणून आपल्याला याच बंद भाग काढून दोन बाही तयार करायच्या आहेत.
अशा पद्धतीने आता मध्ये गोपीबाईसाठी अस्तर नसते, सहसा लावतच नाही, पण नेट वगैरे असली तर लावली तरी चालते. अशा पद्धतीच्या सात इंच इकडे आणि सात इंच इकडे म्हणजे आपल्याला अशा पद्धतीच्या प्लेट टाकायच्या सात इंचापर्यंत आणि इथं आपल्याला चुन्नट घ्यायची. अशा पद्धतीची आपली गोपीबाई तयार होते. आणि आपल्याला याच्या खाली असा डिझाईनचा काठ लावायचा आहे दंडगेरा. तर शिवण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेल, हे तुम्हाला समजलंच असेल असे मला वाटते. आणि राहिली गळ्याची डिझाईन. नेहमीप्रमाणे अडीच आणि आवडीनुसार गळ्याचे माप साडेआठ, म्हणजे याचा आपला असा चौकोन तयार करायचा. साडेसहा आणि एक इंच आपल्या अडीच इंचाच्या बाहेर अशा पद्धतीने आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा गळा आपण थोडा छोटा घेतला कारण इथं डिझाईन टाकायची आहे म्हणून हा गळा छोटा घेतला आणि इथं आपल्याला अशा पद्धतीने डिझाईन टाकायची, म्हणजे एक इंचाचा कट द्यायचा आहे असं अशा पद्धतीचा पूर्ण.
असा गळा तयार होईल आणि इथं खाली एक इंचाचा अशा पद्धतीचा कट देऊन इथं डिझाईन टाकायची. तर ते मी तुम्हाला शिवताना त्याचा व्हिडिओ टाकेल. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण धन्यवाद.